लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या चौदा फेब्रुवारीच्या भागामध्ये संगीता आबांचे पाय धरते. आबाराव, आता तुम्हीच काहीतरी करा, माझ्या कलेला तुम्ही न्याय मिळवून द्या. यावरती आबा म्हणतात, हे बघा, माझ्या पाया पडून काही होणार नाही, तुम्ही उठा बरं, असं माझ्या पाया पडू नका. आता जो काही निर्णय घ्यायचा आहे ना ती ही दोन पोरच घेतील, तुम्ही आता याच्यामध्ये काही बोलू नका. जा कला, आतमध्ये जा, अद्वैत तुझ्यासोबत काहीतरी बोलायचं आहे. असं म्हणत आबा आता कलाला अद्वैतसोबत बोलण्यासाठी आतमध्ये पाठवतात. त्यावेळेला सरोज म्हणते, आता काय ठरायचं आहे, हे लग्न होणार नाही, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, यामध्ये ठरवायचं काय आणि हिला कशाला आत पाठवताय? आबा सांगतात, थांब सरोज, या दोघांना बोलू दे आणि त्या दोघांचा जो निर्णय असेल ना तो निर्णय आपल्याला मान्य करायला लागेल. असं म्हणत आबा आता कलाला अद्वैतसोबत बोलवण्यासाठी आत पाठवतात. संगीता मात्र देवी आईची प्रार्थना करत असते, सगळं काही ठीक होऊ दे, अद्वैत आणि कला यांनी लग्नाला होकार देऊ देत. आणि ती आता आबांसमोर हातच जोडून उभी असते. आबाराव, तुम्हीच आता माझ्या लेकीचं भलं करू शकतात. आबा म्हणतात, जा कला. मग कला आता अद्वैतकडे आल्यावरती अद्वैत म्हणतो, मी हे लग्न करायला तयार आहे, पण हे लग्न मी माझ्या मर्जीने करत नाही आहे, हे लग्न मी फक्त आणि फक्त आबांसाठी करत आहे. पण लग्न झाल्यानंतर आपण लवकरच सगळं स्थिरस्थावर झाल्यावरती डिवोर्स घ्यायचा. यावरती कला म्हणते, मी सुद्धा हे लग्न करायला तयार आहे, पण हे लग्न मी पण माझ्या मर्जीने करत नाही आहे, मी सुद्धा माझ्या आईसाठी हे लग्न करते आहे. माझ्या आईवडिलांची इज्जत, त्यांची इभ्रत ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. अद्वैत म्हणतो, तुम्हाला तुमच्या आईवडिलांबद्दल काय वाटतं, तुम्ही आईवडिलांसाठी काय करणार आहात याच्याशी मला काही देणं घेणं नाही, मी लग्न आबांसाठी करणार आणि नंतर डिवोर्स, हे मान्य असेल तरच हे लग्न होईल. कला सांगते, मला सुद्धा हे लग्न माझ्या आईवडिलांसाठीच करायचं आहे, ठीक आहे, तुमच्या अटी मान्य आहेत. असं म्हणत सामंजस्याने लग्न करून नंतर डिवोर्स घ्यायचं दोघंजणं ठरवतात आणि आपल्या घरच्यांसाठी हे लग्न करण्याचा निर्णय दोघांचा पक्का होतो. पण दोघांनाही माहीत नसतं नियती हे थोड्या दिवसासाठी असलेले लग्न साता जन्माच्या गाठी बांधणार असते. मग आता कला आणि अद्वैत बाहेर येतात. बाहेर आल्यावरती अद्वैत सगळ्यांच्या समोर अनाऊन्स करतो की मी हे लग्न करायला तयार आहे. आता मात्र सरोज हादरते. अद्वैत खाली पडलेलं मंगळसूत्र उचलतो, ते मंगळसूत्र हातात घेतो आणि या लग्नासाठी मी सज्ज आहे अशी अनाऊन्समेंट करतो. सरोज म्हणते, अद्वैत काय करतोयस हे, तुझ्या मनाविरुद्ध लग्न करून तू कधीच खुश होणार नाही. अद्वैत म्हणतो, माझा निर्णय झालाय. यावरती आबा म्हणतात, सरोज आता या सगळ्यामध्ये तू मोडता घालू नकोस, या सगळ्यामध्ये तू कलाचा पण विचार कर, तिच्या आयुष्याचा विचार कर, तिच्या आयुष्याचा प्रश्न आहे. या सगळ्यामध्ये जर लग्न झालं नाही तर पोरीचं आयुष्य कायमचं बर्बाद होईल. असं म्हणत आबा सगळ्यांच्या समोर सरोजला गप्प करत हे लग्न शंभर टक्के होणार असं ठामपणे सांगतात. रोहिणी विचार करत असते, वा वा, काय नियतीने खेळ खेळलाय. सरोज वहिनीला दिवसरात्र या मुलीचं तोंड बघायला लागणार, ज्या मुलीच्या वाऱ्याला सेकंदभर अद्वैत उभा राहायला तयार नाही.
लग्नाचे विधी होतात. अद्वैत आता कलाच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो आणि आता सात फेरे घेण्यासाठी सगळेजण सज्ज होतात. एक एक फेऱ्यांसोबत गुरुजी आता वचन सांगत असतात. प्रत्येक फेरीमध्ये गुरुजींनी सांगितलेलं वचन दोघंजणं ऐकत असतात. पहिल्या वचनामध्ये गुरुजी सांगत असतात की मी माझ्या बायकोची साथ नेहमी ठेवेन. दुसऱ्या वचनामध्ये गुरुजी सांगतात ज्याप्रमाणे मुलीने आपल्या आई-वडिलांचं सगळं ऐकून त्यांचा मान राखलेला असतो त्याचप्रमाणे ती नवऱ्याचं सुद्धा सगळं ऐकून त्याचा पण मान राखेल. तिसऱ्या वचनामध्ये गुरुजी सांगतात एकमेकांच्या घराण्याचा, एकमेकांच्या कुटुंबाचा दोघंजणं मान ठेवाल. असं एक एक वचन सांगत मग शेवटच्या वचनासाठी, शेवटच्या फेऱ्यासाठी आता गुरुजी कलाला अद्वैतच्या समोर यायला सांगतात आणि म्हणतात की आता नवऱ्याच्या पुढे येऊन नवऱ्याच्या आयुष्यात येणारी सगळी संकटं ही आता नवरी आपल्या आयुष्यामध्ये घेते. एक एक करत सात वचनं, सात फेरे पूर्ण होतात आणि अद्वैत आणि कला यांचं लग्न संपन्न होत असतं. सात फेरे घेत असताना दोघांनाही आपल्या आयुष्यामधल्या चढ उतार, आपल्या आयुष्यामधले एकमेकांसोबत झालेली भांडणं, एकमेकांसोबत केलेले मनमोटाव हे सगळे आठवत आठवत सात फेरे पूर्ण होत लग्न संपन्न होतं. गुरुजी सांगतात सगळे विधी पूर्ण झालेत, लग्न संपन्न झाले. आता अर्जुन आणि सायली खूप खुश होतात. टाळ्या वाजवतच दोघं जण उठतात आणि आता दोघांचं कॉंग्रॅच्युलेशन्स करतात. आणि अर्जुन सांगतो योग्य निर्णय घेतलास भावा, जे केलंस ना ते योग्य केलंस, हे लग्न तुमच्यासाठी एक मिसाल बनेल, तुम्ही दोघंजणं तुमच्या आयुष्यामध्ये खूप सुखी व्हाल. असं म्हणत अर्जुन आता अद्वैत आणि कला यांना कॉंग्रॅच्युलेशन्स करतो. सायलीसुद्धा दोघांचं कॉंग्रॅच्युलेशन्स करते. मग आता अर्जुन म्हणतो मला निघायला पाहिजे, थोडी गडबड आहे. मग अर्जुन सायली लग्नाचे विधी उरकून निघून जातात. अद्वैत आणि कला आता घरी जाण्यासाठी निघतात. तोपर्यंत राहुलचा प्रोग्राम वेगळाच चालू असतो. राहुल हॉटेलवरती नैनाला घेऊन आलेला असतो आणि आता तो विचार करतो की आजच्या क्षणाला या जगातला सगळ्यात सुखी माणूस कोण असेल तर मी. आजच्या क्षणाला जे मला हवं होतं ते मी सगळं केलं. म्हणजे अद्वैतला अशा ठिकाणी मी जखम दिले की त्या ठिकाणून तो कधीच उठू शकत नाही. आणि मग तो लग्नाच्या आधीच नैनासोबत लग्नानंतरचे सगळे संबंध तो पूर्णपणे करतो आणि स्वतःचं स्वतःचं फक्त आता मजा करून घेतो. त्यानंतर नैनासोबत लग्न न करताच आता मात्र राहुलने तिचा फायदा घेतलेला असतो आणि मूर्ख नैनाला हे कळतच नसतं की हा आपल्यासोबत लग्न करणारच नाही आहे. तोपर्यंत इकडे आता कलाची पाठवणी होत असते. दिनकरला खूप वाईट वाटत असतं. दिनकर सांगतो, कला अगं खरंच मला माफ कर, म्हणजे ना तुझ्यासाठी मी काहीच करू शकलो नाही, पण मला माहिती आहे त्या घरात गेल्यावरती तुला अनंत अडचणींचा सामना करायला लागणार आहे, पण तू खंबीरपणे उभी राहा आणि या बापाची आब राख. तिकडे गेल्यावरती प्रत्येक दिवस तुझ्या आयुष्यामधला आधीपेक्षाचा खडतर दिवस असणार आहे, त्यामुळे त्या सगळ्याचं तू आता त्रास स्वतःला करून न घेता जिद्दीने उभी राहा, माझा विश्वास सार्थकी ठरव. यावरती कला सांगत असते, बाबा तुम्ही काळजी करू नका, त्या घरात गेल्यावरती पण तुमचा मान खाली जाईल अशी कोणतीही गोष्ट मी करणार नाही, हे मी तुम्हाला वचन देते आणि बाबा तुम्ही त्रास करून घेऊ नका, असं म्हणत कला आता आपल्या वडिलांना समजवत असते. आणि आता तोपर्यंत अद्वैत कारमध्ये बसायला निघत असतो. तो हे सगळं बोलणं ऐकतो. त्यावरती बाबा सांगत असतात, हे बघ तू काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. तितक्यात अद्वैत आता कारमध्ये बसायला जातो. कलाचा पदर ओढला जातो. कला मागे वळून पाहते, मग अद्वैत थांबतो. तितक्यात संगीता येते आणि म्हणते, खरंच कले, तू आमच्यावरती जितके उपकार आत्तापर्यंत केलेस ना, तुझे किती आभार मानू तितके कमी आहेत. आम्ही तुला ह्या अशा ह्याच्यामध्ये ढकलतोय, पण तरी पण मला खात्री आहे या सगळ्यातून तू स्वतःचं स्थान निर्माण करशील आणि त्या घरातल्या माणसांना सुद्धा आपलंसं करशील. कला, खरंच माझा तुझ्यावरती विश्वास आहे. कला सांगते, तुम्ही जसा माझ्यावरती विश्वास ठेवलायत ना, तसं तुम्ही पण मला एक वचन द्या की मी निघून गेल्यावरती तुम्ही दोघंजण एकमेकांची काळजी घ्याल, एकमेकांसाठी नेहमी असाल आणि मी तुमच्यासाठी नेहमी आहे. कधीही काही वाटलं तरी मला तुम्ही फोन करा आणि मला परकं समजू नका, मी तुमच्या मदतीला नेहमी धावून येईन. पण तुम्ही दोघांनी एकमेकांसाठी खंबीरपणे उभे राहा आणि काजू आहेच, ती मोठी झाली, ती पण तुमची काळजी घेईल, असं म्हणत कला दोघांना समजवत असते. सरोजला खूप राग आलेला असतो की अद्वैतने हे लग्न केलंच तरी कसं. कला दोघांना समजवते आणि त्यांचा निरोप घेत असते. अद्वैतला कारमध्ये बसायची घाई झालेली असते. तो पटपट तिच्याकडे पाहत असतो आणि कारमध्ये बसण्यासाठी घाई करत असतो. आबा डोळ्यांनी अद्वैतला थांब म्हणून सांगतात. अद्वैतला थोडासा रागच आलेला असतो. त्यावेळेला आता संगीता सांगते, हे बघ कले, काजू तुझी पाठराखण करण्यासाठी तुझ्यासोबत येईल बरं का, असं म्हणत आता मात्र काजूला कलासोबत पाठवत संगीता कलासाठी कोणीतरी सोबती हवे म्हणून हे सगळं करत असते. मग कला आता निरोप घेते. निघताना आईला मिठी मारते, दिनकरला मिठी मारते आणि आता ती कारमध्ये बसायला येते. निघताना काजूला सांगते, काजू यानंतर घरची सगळी जबाबदारी तुझ्यावरती आहे बरं, तू सगळ्यांची नीट काळजी घेशील, मला खात्री आहे. मग आता इकडे संगीता कलाचा हात घेते आणि ती अद्वैतच्या हातात देते आणि अद्वैतराव, माझ्या चुकीची शिक्षा माझ्या लेकीला देऊ नका, तुमची गुन्हेगार मी आहे आणि नैनाने केलेल्या चुकीची शिक्षा माझ्या कलाला नको भोगायला लागायला, तुम्ही तिचा नीट सांभाळ करा, असं म्हणत कलाचा हात अद्वैतच्या हातात देते. अद्वैतच्या डोक्यात राग असतो. तो पटकन जाऊन आता मात्र कारमध्ये बसतो. कारमध्ये बसत असता तो वळून पाहत पण नाही की कला कुठून बसेल. आता इथेच खरी सुरुवात होते. मग कला दुसऱ्या बाजूने येऊन कारमध्ये बसते आणि अखेर आता कला चांदेकरांच्या घरामध्ये लक्ष्मीच्या पावलांनी एंटर झालेली असते.
कलाचा गृहप्रवेश होत असतो. काजू तिच्यासोबत पाठराखण म्हणून आलेली असते. सोहम आणि आता मागे त्याचे बाबा पण असतात. सगळेजण आता गृहप्रवेश करण्यासाठी ताटकळत असतात. अखेर कलाचा गृहप्रवेश होतो. लक्ष्मीच्या पावलांनी आता कुंकवाची पावलं उमटवत कला चांदेकरांच्या घरात येते. त्याच वेळेला सरोज तोप डाकते. सरोज सांगते, हिचा गृहप्रवेश पण झालाय, पण हिला या घरामध्ये स्थान तेव्हाच मिळेल ज्या वेळेला ही तिच्या घरच्यांशी सगळे संबंध तोडेल. घरच्यांशी संबंध तोडून ज्या वेळेला ती या घरात येईल ना, तेव्हाच खऱ्या अर्थाने या घरामध्ये तिला राहण्यासाठी जागा मिळेल, असं म्हणत सरोज आता खूप मोठी मागणी करते. पण कला तेवढीच स्वाभिमानी असते. कला सांगते, एक नातं जोडण्यासाठी जर मला दुसरं नातं तोडावं लागत असेल तर हे मला मान्य नाहीये, मी या घरात कदापि राहणार नाही, असं म्हणत ती उलट्या पावली फिरते. उलट्या पावली फिरून आता पाय बाहेर टाकणार, तेवढ्यात कलाचा पाय थबकतो. आता कला पुन्हा परत येणार का आणि आता सरोजची अट मान्य करणार की सरोजला कोणती तरी अट टाकणार? कला काय करणार पाहणं रंजक ठरणार.